नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने सूपची रेसिपी बघणार आहोत. पूर्वीच्या काळी असं हे हुलग्याचं किंवा कुळथाचं सूप आवर्जून हिवाळ्यामध्ये पिलं जात असे, कारण हे छान ऊर्जा देणारं तर आहेच, पण हे ग्लुटन फ्री असल्यामुळे तुमच्या घरात कोणी शुगरचा पेशंट असेल तर त्यांच्या आहारात ते आवर्जून ठेवा, जेणेकरून त्याला खूप फायदा होईल. चला तर मग असं हेल्दी सूप कसं बनवायचं ते बघूयात. तर त्यासाठी मी इथे हे हुलगे घेतले आहे. काही ठिकाणी याला कुळीतसुद्धा म्हटलं जातं. तुमच्या भागात याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. स्वच्छ हे निवडून घ्यायचे आहे आणि आता आपण हे भाजून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. आता आहे ना एक लोखंडाची कढई किंवा असा लोखंडाचा तवा घ्यायचा आणि यामध्ये आपल्याला हे खमंग मंद आचेवर गुलाबी रंग येईपर्यंत किंवा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. जसे हे भाजले जातात हे थोडेसे असे चकाकी आल्यासारखे दिसतात. हे बघा, मस्त यांचा रंग बदलला आहे, यातून छान सुहास पण यायला लागला आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढायचे आणि पूर्णपणे रूम टेम्परेचरवर गार करायचे आहे. याआधीसुद्धा अनेक पारंपरिक रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत, तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की सर्च करा. आता हे गार झालेले आहे हुलगे, मिक्सरवर आता याची बारीक पावडर करायची. आता इथे महत्त्वाची टीप म्हणजे ही पावडर आहे ना तुम्ही चाळून घ्या चाळणीने, नाहीतर काय होतं बऱ्याचदा याच्यामध्ये बारीक असे ना कण राहून जातात रवाळ आणि मग ते सूपमध्ये खाताना चांगले लागत नाही. त्यामुळे मी सजेस्ट करेल की हे पीठ तुम्ही चाळणीने चाळून घ्या. आता आहे ना कढईमध्ये फोडणीसाठी एक छोटा चमचा साजूक तूप, पाव चमचा मी या ठिकाणी जिरं घेतलेलं आहे. जिरं हलकंसं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं. मग त्यामध्ये आपल्याला तीन लसणीच्या पाकळ्या अशा ठेचून ॲड करायच्या आहे. लसणीच्या पाकळीचा छान रंग बदलू द्यायचा आहे बघा, आणि चिमूटभर हिंग पण घालायचं आणि एक छोट्या आकाराची हिरवी मिरची होती ती ठेचून यामध्ये घातली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता यामध्ये आपण तयार केलेलं हुलग्याचं किंवा कुळथाचं पीठ टाकायचं आहे. काही सेकंदासाठी फक्त हे परतवून घ्यायचं आणि चिमूटभर हळद पण घातलेली आहे. आणि आता आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर दोन ग्लास इतकं मी यामध्ये पाणी टाकलं आहे. आता हे जे हुलग्याचं पीठ किंवा कुळथाचं पीठ घेतलं आहे ना त्यानुसार तुम्हाला पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करावी लागेल. तर एक छोटी वाटी भरून साधारण मी या ठिकाणी ते पीठ घेतलं होतं आणि त्यासाठी दोन ग्लास पाणी टाकलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता आहे ना मंद आचेवर चांगलं हे उकळवून घ्यायचं आहे. अतिशय हेल्दी आहे, शरीराला ऊर्जा देणारं आहे, त्यामुळे हिवाळ्यात तर आवर्जून हे सूप सगळ्यांनी प्यावं. तर असं हे आपलं गरमागरम हुलग्याचं सूप रेडी झालेलं आहे. शेवटी मी कोथिंबीर टाकून हे सर्व केलं आहे. तुम्हीसुद्धा करून बघा आणि ही तुम्हाला पारंपरिक हुलग्याच्या सूपची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.